नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण पूर्ण शेतकऱ्यांना सांगूया की ई पीक पाहणी मोबाईलवर कशी करायची. ते ॲप इन्स्टॉल केलेलं आहे आपण. ॲपला ऑलो परमिशन द्यायचं आहे. त्यानंतर पुढे असं सरकवायचं आहे. सरकल्यानंतर इथं आपलं महसूल विभाग सांगतं आहे, छत्रपती संभाजीनगर निवडायचं, जे आपलं असेल ते निवडायचं. इथं पुन्हा पुढे जाया, क्लिकवर बटनवर क्लिक करा. पुन्हा इथं शेतकरी व इथं आपला मोबाईल नंबर टाका, जे आपलं असेल ते. पुन्हा अशा पद्धतीने एक OTP जाईल आपल्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर, असा OTP येईल. त्यानंतर लॉग इन म्हणा. लॉग इन म्हणल्यानंतर असा एक इंटरफेस येईल. त्यानंतर आपण इथून नवीन खातेदाराची नोंदणी करा ह्याच्यावरती क्लिक करूया. त्यानंतर त्यात आपला जिल्हा घ्यायचा, जो आपला असेल ते. माझा जिल्हा घेतो बीड. पण आपला तालुका घ्यायचा, माझा तालुका आहे बीड, मी घेतो. पण आपलं जे गाव असेल ते गाव घ्यायचं. माझं गाव आहे it, me it घेतो. पुन्हा समोरच्या हिरव्या धनुष्यावरती क्लिक करायचं. पुन्हा आपण इथं आपलं नाव टाकून शोधू शकतो, आडनाव टाकून शोधू शकतो, मधलं नाव टाकून शोधू शकतो, खाते नंबरने शोधू शकतो. आपण गट नंबरने शोधू, कारण गट नंबर सगळ्यांना पाठ असतेच. माझा गट नंबर आहे 456. मी गट नंबरने शोधा ह्या बटनवर क्लिक करतो पुन्हा. त्यानंतर आपले जे गटामध्ये जे शेतकरी आहेत त्यांच्या अशा पद्धतीने नाव येतात. तर आपण त्यावरती एका नावाला क्लिक करू. आपण नाव घेतलं आहे कमलबाई विश्वनाथ चव्हाण. आपण हिरव्या बटनवर पुढे जाण्यासाठी अजून प्रोसेस करतो. पुन्हा नंतर हिरव्या बटनला प्रोसेस करू. पुन्हा ओके बटन म्हणू. पण ह्यानंतर इथं आपलं नाव येईल. आपण जे नाव निवडलेलं आहे ते आपण निवडलेलं आहे कमलबाई विश्वनाथ चव्हाण. ह्या नावावर क्लिक करू. पुन्हा हिरव्या बटनवरती क्लिक करू. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. तर आपल्या त्या ह्याच्यामध्ये अशी नोंद करायची, पीक माहिती नोंदवा, ह्याच्यावरती क्लिक करू. त्यानंतर इथं आपला ऑटोमॅटिकली खाते नंबर येईल. 1 नंबरला खाते क्रमांक, 2 नंबरला आपला येईल गट नंबर, तो आपला गट निवडायचा. आपले गट जेवढे असतील खात्यामध्ये आटाप्रमाणे सगळे गटाचे नंबर ओपन होतील. आपण इथे 455 नंबरचं घेऊ. त्यामध्ये असं क्षेत्र दाखवलं येतं, जमिनीचं एकूण क्षेत्र 10 गुंठे. इथं आपल्याला हंगाम घ्यायचा आहे, खरीप हंगामा घ्यायचा, चालू खरीप हंगाम आहे. त्यानंतर प्रवर्ग पिकाचा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एकच पीक हा घ्यायचा आहे, कारण आपण एकच पीक लावलेलं आहे. तुम्ही दुसरे पीक अनेक एकाच क्षेत्रात लावले असतील तर अनेक घेऊ शकता. त्यानंतर एका पिकावरती क्लिक करूया. त्यानंतर आपले जे पीक आहे ते घेऊ. आम्ही घेतलेली सोयाबीन, तर इथं सोयाबीनवर क्लिक करू. त्यानंतर इथं संपूर्ण पिकावर संपूर्ण क्षेत्र भरा म्हणते, त्याच्यावरती क्लिक केले की ऑटोमॅटिक खाली आपलं क्षेत्र येतं आहे. आपण जरी जास्त क्षेत्र कमी केलेलं असेल तर आपण जे क्षेत्र दिलेलं आहे आपल्या 10 गुंठे, आपण जे लावलं आहे पीक पेरा त्या पद्धतीने विमा भरताना दिलेलं क्षेत्र आपण कमी जास्त करू शकतो. तर माझं 10 गुंठेच आहे, मी 10 गुंठे करतो. त्यानंतर आपल्याकडे विचारलं जातं कोरडवाहू आहे, तलावाखाली आहे, कुंपणनलीखाली आहे, बोर आहे. तर जे असेल आपल्या शेतात 100% लोकांच्या शेतात बोरवेल असतंच, त्यासाठी आपण इथं बोरवेलला क्लिक करू.
त्यानंतर खाली बोरवेल नंतर आपल्याला विचारलं जातं ठिबक सिंचन आहे का तुषार सिंचन. आपल्याकडे ठिबक घेतलेला असेल, मिळालेला असेल तर ठिबकला करू, तुषार असेल तुषारला, नाही तर अन्य आहे शेवटला लास्ट आपल्याकडे ठिबक मिळालेला आहे, आपण ठिबकवरती क्लिक करू. त्यानंतर इथे विचारलं जातं तुम्ही पेरणी केलेली तारीख. आपण असं पाठीमाग घेऊ, आपण पेरणी केलेली तारीख घेऊ, आपण 10 12 कोणा जी असेल आपली लागवड तारीख ती लागवड तारीख घेऊ. त्यानंतर म्हणायचं पुढे जा, ह्या बटनवरती क्लिक करू. पुढे जा नंतर बटनवर क्लिक केल्यानंतर असं आपल्याला आलो परमिशन मागेल, तर परमिशन देऊ. नंतर आपल्याला 1 नंबरला इथे छायाचित्र अपलोड करायचे येईन ऑप्शन, तर आपण इथे 1 नंबरला छायाचित्र अपलोड करून जे आपले फोटो निघेल ते फोटो घ्यायचा काढून. मी तुम्हाला सध्या ब्लँक फोटो दाखवतो. त्याच्यामध्ये आपल्याला नंतर असा फोटो आल्याच्या नंतर पुन्हा अलोकेटची परमिशन मागेल, पुन्हा परमिशन द्यायची, पुन्हा बॅक यायचं, पुन्हा 1 नंबरचा फोटो घेतल्यानंतर परत दुसरा एक फोटो घ्यायचा आपल्या पिकाचाच. मी दुसरा फोटो घेऊन दाखवतो. सध्या मी ब्लँक फोटो घेतला आहे. तुम्ही आपल्या रानात जाऊन अशा पद्धतीने पीक पाणी करू शकता. त्यानंतर पुढे जा या बटनवर क्लिक करा. I ॲग्रीवर सबमिट करण्याच्या अगोदर I ॲग्रीवर क्लिक करा आणि पुढे जा म्हणा. पुढे जा म्हणल्यानंतर आपल्या पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. आपण एका गटामधली पीक पाणी आपली झाली, तर त्यानंतर झाली का नाही ती चेक करण्यासाठी पिकाची माहिती पहा ह्या बटनवरती क्लिक करा. ह्या बघा आपल्या इथं आली पिकाची माहिती. तर आता इथं आपण लावलेली 455 गटात सोयाबीन, तर ही 10 गुंठे सोयाबीन आली. जरी आपल्याकडनं काही नजर चुकीने चुकीचं झालं तर आपण ह्याला इथून नष्ट करू शकतो किंवा दुरुस्त पण करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी येण्यासाठी आपण नवनवीन व्हिडिओ बनवत राहू व तुमचं काय मार्गदर्शन असेल ते सांगत राहा, कमेंट करा आणि आवर्जून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.